Kiran रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण भिजवलेल्या चण्याची एक मस्त अशी भन्नाट रेसिपी बघणार आहोत. सारखे सारखे एक प्रकारची भाजी बनवण्याचा आणि खायचा कंटाळा येतो, तर अशा वेळेला ही अशी भिजवलेल्या चण्याची मस्त अशी रेसिपी बनवा, खूप छान होते. त्याची ग्रेव्ही अगदी मस्त लागते, तर नक्की तुम्ही ट्राय करा. तर त्याकरता मी एक वाटी चणे रात्रभर भिजत घातलेले होते. एक आठ दहा तास भिजत घालायचे किंवा रात्रभर भिजत घातले तरीही चालेल. आणि मी रात्रभर भिजवले त्यामुळे ते मस्त भिजलेले आहेत, छान असे फुगलेले आहेत आणि हाताने दाबले की त्याचे सहज दोन तुकडे होतात. इथपर्यंत ते आपल्याला मस्त असे भिजवायचे आहेत आणि आता आपल्याला हे उकडून घ्यायचे आहेत. तर आता आपण हे घालायचे कुकरच्या भांड्यात. मी ते कुकर घेतलं आहे, त्यात हे घालायचे चणे आणि नंतर आपण त्यात घालायचं पाणी. तर चणे जेमतेम बुडतील एवढेच आपल्याला पाणी घालायचं आहे, खूप पाणी घालायचं नाही. नंतर मी त्यात घातले दोन मीडियम साईजचे कांदे, तीन मिरे घातलेत, दोन तीन मी त्यात घातले लवंग आणि दोन हिरवी वेलची घातली आहे. शिवाय त्यात मी घातले दोन तेजपान आणि नंतर आपण त्यात घालायचं एक चमचा आलं किसलेलं आणि नंतर आपण त्यात घालायचं मीठ आणि एक चमचा तूप घालायचं आणि हे मिक्स करायचं. आपण यात कांदे घातलेत, या कांद्यामुळे आपल्याला छान छान अशी मस्त अशी ग्रेव्ही मिळेल. ग्रेव्ही बनवण्याकरता या कांद्याचा खूप आपल्याला उपयोग होईल. कुकरचं झाकण बंद करायचं आणि साधारण तीन शिट्ट्यामध्ये आपल्याला हे चणे मस्त असे शिजवून घ्यायचे आहेत. तर इथे मी तीन शिट्ट्या केल्या आहेत. कुकर थंड झालं आहे आणि आता याचं आपण झाकण काढून घेऊया. तीन शिट्ट्यामध्ये भरपूर शिजतात कारण आपण भिजवलेले आहेत ते रात्रभर. हे मिक्स करून घ्यायचं आणि मग चमच्याने आपल्याला हे फिरवून घ्यायचं आणि हलक्या हाताने फिरवायचं. असं फिरवल्याने काय होणार, आपण जो कांदा घातलाय तो अगदी बारीक होणार आणि हे गरम असतानाच फिरवायचं म्हणजे कांदा हा लगेच बारीक होईल. आणि हलक्या हाताने फिरवायचं, खूप असं दाबून फिरवायचं नाही. एक दोन तीन मिनिट लागतात त्याला. तर तुम्ही बघू शकता कांदा अगदी आपला बारीक झालेला आहे आणि चणेसुद्धा आपले व्यवस्थित मस्त असे शिजलेले आहेत. तर भाजीकरता एक मसाला करूया. त्याकरता मी घेतले लसूण आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. नंतर मी घेतले दोन तीन हिरव्या मिरच्या, लाल तिखट घेतलं आणि मस्त असा कलर येण्याकरता घालायची थोडीशी कश्मीरी लाल मिर्च, थोडीशी आपण त्यात हळद घालूया. दोन चमचे मी धणे पावडर घेतले, दोन छोटे चमचे, आणि एक छोटा चमचा आपण घ्यायचं जिरं पावडर. नंतर आपण त्यात घालायची थोडीशी कसुरी मेथी आणि भिज भिजवलेले आणि शिजवलेले जे आपण उकडून घेतले ते चणे आपण घालायचे एक चमचाभर. याने आपली भाजीला ग्रेव्ही मस्त येईल. थोडं पाणी पण घालायचं आणि हे मस्त असं बारीक आपण वाटून घेऊया. एक चमचाभर चणे घालायचे, त्यापेक्षा जास्त नाही. तर इथे मसाला आपला तयार आहे आणि तुम्ही मसाल्याचा रंग बघा किती सुरेख आलाय, मस्त मसाला झालेला आहे आणि या मसाल्यानेच आपल्या भाजीला खूप मस्त अशी चव येणार आहे.
तर कढईत मी तेल गरम केलं आहे. तेल छान गरम झालं की एक चमच्याभर आपण जिरं घालायचं. जिरं छान मस्त असं तळतळू द्यायचं. नंतर त्यात घालायचं आपण हिंग. नंतर दोन छोटे कांदे अगदी बारीक कापून मी घातलेले आहेत. आणि आता हा कांदा आपल्याला मस्त असा लालसर रंग येतपर्यंत फ्राय करून घ्यायचे, परतून घ्यायचे. गॅस थोडी वाढवून घ्यायची. तर तुम्ही कांदा बघू शकता मस्त आपला असा लालसर झालेला आहे. आणि नंतर आपण त्यात घालायचं वाटण. जो मसाला आपण बनवून ठेवला तो मसाला आपण यात घालायचा आणि पूर्ण घालायचा. एका भाजीला जेवढा होईल तेवढाच आपण बनवलेला आहे. आणि आता हा मसाला तेलामध्ये छान असा परतून घेऊया दीड ते दोन मिनिट. मस्त असं तेल सुटेपर्यंत छान असं तेलाचं तवंग येतपर्यंत आपण हे दीड ते दोन मिनिट हा मसाला आपण परतून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मसाल्याचा रंग बघा किती सुरेख आलाय, तेलसुद्धा कडेनी सुटलेला आहे. नंतर आपण यात घालायचं टमाटर. तर एक मीडियम साईजचा टमाटर मी घेतला आहे, बारीक करून घेतला आहे मस्त. बारीक केला की काय होतं, छान असा लगेच तो शिजतो. तर आता टमाटर मिक्स करायचा आणि टमाटरचा कच्चेपणा जातपर्यंत अगदी नरम होतपर्यंत तो परतून घ्यायचा. थोडंसं मीठ घालायचं आपण त्यात आणि हा मसाला मस्त दोन तीन मिनिटे परत आपण परतून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मसाला बघा, त्याचा रंग बघा, छान असं तेल सुटलं आहे आणि मस्त असं दाणेदार आणि रवाळ आपला मसाला तयार झाला आहे. आणि असाच मसाला करायचा. तुम्हाला जर परफेक्ट चव अस हवी असेल तर असाच मसाला करायचा. मसाला मस्त असा शिजवून घ्यायचा तेल सुटेपर्यंत छान. आणि आता या मसाल्यात तुम्ही कुठलीही भाजी करू शकता, व्हेज नॉनव्हेज कुठलीही भाजी करू शकता. अगदी परफेक्ट आपला मसाला तयार झालेला आहे. नंतर आपण यात घालायचे आपण जे चणे उकळून ठेवले ते चणे आपण यात घालायचे आणि पाण्यासकट घालायचे आणि मिक्स करून घ्यायचं. म्हणजे पाणी, मसाला, चणे सगळे अगदी व्यवस्थित एकत्र होतील. एक मिनिटभर आपण हे अर्धा एक मिनिटभर आपण फिरवून घ्यायचे. आणि ही भाजी दोन तीन मिनिटे आपण मीडियम गॅसवर शिजवून घ्यायची, कारण आता चणे वगैरे आपले सगळे शिजलेलेच आहेत, मसाला शिजलेला आहे. तर एक तीन चार मिनिटे आपण ही मीडियम गॅसवर आपण ही भाजी शिजवून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता भाजीला मस्त असा दाटसरपणा आलेला आहे, कुठेही चणे वेगळे नाही झालेत आणि मसाला रस्सा असा वेगळा नाही झालेला आहे. परफेक्ट आपली चण्याची भाजी झालेली आहे. अगदी सिंपल सोपी रेसिपी आहे. दोन हिरव्या मिरच्या घातल्यात, कोथिंबीर घातली आहे आणि इथे मस्त आपला चमचमीत चणा मसाला तयार आहे. ग्रेव्ही बघा मस्त अशी दाटसर झालेली आहे. चपातीसोबत, भातासोबत, कशासोबतही खाऊ शकता. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा, नक्की तुम्हाला आवडेल. तुम्ही करून बघा, घरचे नक्की तुमची तारीफ करतील, मी तुम्हाला गॅरंटी देते. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि आवडलीच तर यूट्यूबवर किरण रेसिपीला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपी करता Kiran Recipe बघत राहा. धन्यवाद.